RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
आपण थोडं स्वार्थी व्हायला पाहिजे. जरासा थोडासा वरचा विचार करा. अब की बार 400 पार हा नारा आहे. सगळी एक्झिट पोल जी ओपिनियन पोल आहे, ही ओपिनियन पोल भाजपचा कल दाखवते. म्हणजे 350 असू दे, 370 असू दे, कोण 335 म्हणते, कोण 310 म्हणते. निश्चित 310 जर तुम्ही म्हणताय म्हणजे सत्तेत कोण येणार आहे? भाजप येणार आहे. म्हणून आपल्याला भाजपला मतदान करायचं आहे. स्वार्थी विचार आहे. जो सत्तेत असतो त्याच्याच मोदींना निवडून आणायच्या वेळेस, पंतप्रधान करायच्या वेळेस बोट वर करायला आपले खासदार जर तिथं असतील, आपल्याला विकासाला काम पैसे मिळतील. आणि आपला विकास करणं हा यांचा ध्यास आहे आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे.
आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही लोकसभेची निवडणूक आहे. ही काय आपली स्थानिक आपल्या स्थानिक प्रश्नांवरची किंवा अगदी नगरपालिका किंवा जिल्हा पातळीवरची अशी निवडणूक आहे. ही देशाच्या पातळीवरची निवडणूक आहे, हे लक्षात ठेवा. आपण या निवडणुकीकडे बघताना इथले काही विषय, तुझं माझं झालेला जे काही विषय आहे हे डोक्यात ठेवून, मनात ठेवून जर आपण निवडणुकीकडे बघायला लागलो तर आपला दृष्टिकोन जो आहे तो बदलला जाणार आहे, हे आपण सगळ्यांनी मतदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ही निवडणूक आहे भारताची, भारताचं भवितव्य की कुणाच्या हातामध्ये आपण भारतीय नागरिक म्हणून मतदार म्हणून देणार आहे याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. आज नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशा पद्धतीनं ही निवडणूक आहे. आणि याच्यामध्ये गंमत अशी आहे की भारतीय जनता पार्टीकडनं आणि इंडिया आघाडी जी आमची याच्याकडनं पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींचं नाव जाहीर.